नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले. आज 4 July 2025, पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज आपणासमोर सादर करत आहे. राज्यामध्ये आज घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक राहील. तसेच पूर्व विदर्भ या भागात जोरदार पाऊस होईल. पश्चिम विदर्भातील जिल्ह्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात सुद्धा जोरदार सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यात सुद्धा आज जोरदार सरी होतील. त्यानंतर मराठवाड्यामध्ये मराठवाड्याच्या छत्रपती संभाजीनगर उत्तर, जालना उत्तर या भागात सुद्धा पावसाची शक्यता आज राहील. त्याचबरोबर मराठवाड्यातील जालना दक्षिण, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात आज हलक्या सरींची शक्यता राहील. उद्या आणि परवा म्हणजे 7 तारखेला परत एकदा मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये हलक्या सरींची शक्यता राहील. पिकांना जीवदान देणारा पाऊस पुढील 3 दिवसात अधूनमधून राज्याच्या वेगवेगळ्या भागात पडेल. विशेषतः या पावसाचा जोर घाटमाथा, पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात अधिक राहील. याचा परिणाम म्हणून मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाच्या सरी 7-8 तारखेपर्यंत राज्यात राहतील. धन्यवाद.